तेरा दिवसानंतर लाल वादळ माघारी. मंत्री गिरीश महाजन यांचे सचिव श्री जाधव आणि नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडून आंदोलकांना बैठकीचे इतिवृत्त. कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या गेल्या चार वेळच्या पायी लॉंग मार्च आंदोलनाची शासनाने घोर फसवणूक केल्याने यावेळी किसान सभेचे लाल वादळ अखेर शहापूर येथे थंडावले. आज दुपारी माननीय मंत्री श्री गिरीश महाजन यांचे सचिव श्री जाधव तसेच नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी कॉम्रेड गावित आणि आंदोलकांची भेट घेऊन मंत्रालयातील बैठकीचे इतिवृत्त दिले. यासोबतच वनपट्टाधारकांचे वाढीव क्षेत्र, अपात्र ठरवलेले लाभार्थी तसेच स्वातंत्र्य सातबारा देण्याबाबतचे लेखी अर्ज भरून त्यांची पोहोच घेतली. आणि यानंतर कॉम्रेड गावित यांनी उपस्थित आंदोलकांना संबोधित करताना सांगितले, माझे आणि तुमचे नाते महाराष्ट्राच्या दुःखाशी जोडलेले आहे, त्यामुळे कोणताही गोंधळ न करता पक्षाच्या शिस्तीनुसार सगळ्यांनी आपापल्या घरी परतावे. गेल्या सतरा जानेवारीपासून आपल्या न्याय हक्कांसाठी नाशिक जिल्ह्यातील तालुका पातळीवर किसान सभेच्या शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन सुरू केलं आहे. तालुका आणि प्रशासनाने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने अखेर आंदोलनाचे नेतृत्व माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी स्वीकारले आणि पंचवीस ते तीस आंदोलकांसह मुंबईकडे पायी कूच करण्याचा निर्णय घेतला. शहापूरपर्यंत पोहोचता पोहोचता लाल वादळ पन्नास ते पंचावन्न हजारांवर गेले. त्यामुळे शासनाने कॉम्रेड गावित यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवले. अखेर मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुढाकार घेऊन आंदोलकांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. प्रमुख मागण्या आहेत: पश्चिम वाहिनी नद्यांचे समुद्रात जाणारे पाणी अडवून ते मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व भागात वळवावे. उपनद्यांवर लहान धरणे बांधून शेतीसाठी पाण्याची व्यवस्था करावी. वर्षानुवर्ष रखडलेला वनजमिनीचा प्रश्न निकाली काढावा. स्वतंत्र वनपट्टा आणि स्वतंत्र सातबारा द्यावा. कब्जेदार सदरी वनजमीन कसणाऱ्याचे नाव नोंदवावे. वनपट्ट्याच्या जमिनीवर सर्व शासकीय योजनांचा लाभ द्यावा. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून द्यावी. शेतीमालाला हमी भाव द्यावा. आदिवासी भागात पेसा कायद्यानुसार सर्व पदांची तात्काळ भरती करावी. तात्पुरत्या नियुक्त्यांऐवजी पात्र युवकांना कायम करावे. वनजमिनीवर पिकवलेल्या पिकांची हमीभावाने खरेदी करावी. पिकांना आदिवासी विकास महामंडळाचा बोनस द्यावा. जिल्हा परिषद आणि आश्रमशाळातील शिक्षकांची तात्काळ भरती करून आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे. या अत्यंत ज्वलंत प्रश्नांवर मंत्रिमंडळात सविस्तर चर्चा झाली. संबंधित मंत्र्यांशी विषयावर चर्चा करून स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी हे सर्व प्रश्न सोडवण्याचा शब्द दिला. त्यामुळे जबाबदार प्रतिनिधींनी आंदोलकांसमोर येऊन इतिवृत्त दिले आणि म्हणून आम्ही आमचा लॉंग मार्च मागे घेत असल्याचं कॉम्रेड गावित यांनी जाहीर केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.